ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशनच्या मान्यतेने वुशू असोसिएशन ऑफ ऑल धुळे जिल्हा वतीने नववी जिल्हास्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्घाटन. आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर मुले मुली यांच्या या ठिकाणी नवव्या जिल्हास्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धा दोन हजार पंचवीसचे धुळे शहरातील इंडोर हॉल या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने Wushu Association of All of Dhule जिल्ह्याचे प्रमुख बर्वे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील वुशू स्पर्धा या धुळे जिल्ह्यासाठी ते राबवित असतात. तर या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी तालुका क्रीडा अधिकारी स्वप्नील बोधे, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बर्वे, जिल्हा सचिव राहुल बर्वे, नंदुरबार वुशू जिल्हा सचिव रामा हाटकर, अहिंसा पब्लिक स्कूल सुजय पवार, मेहरगाव स्कूल समाधान भामरे, रोटरी स्कूल जितेंद्र भदाने, हस्ती पब्लिक स्कूल निलेश धनगर, अहिंसा पब्लिक स्कूल मोहीन शेख, अहिंसा पब्लिक स्कूल गायत्री वळवी, मेहरगाव स्कूल राहुल भामरे, मेहरगाव स्कूल पंकज राजपूत, हस्ती पब्लिक स्कूल कामिनी पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या नववी जिल्हास्तरीय वुशू अजिंक्य स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आले. यावेळेस सर्व संघांचे प्रशिक्षकांचे, खेळाडू, पालक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या वुशू खेळामध्ये प्रामुख्याने केवळ एक एक क्रीडा प्रकार नाही, तर एक जीवनशैली असून यात शारीरिक ताकदीसोबतच मानसिक चिकाटी, आत्मविश्वास आणि शिस्त यांचा देखील समावेश होत असतो. वुशू हा खेळ प्रामुख्याने चायना या देशाने प्रचलित केला. या खेळामध्ये पंच, किक, थ्रो यांचा समावेश असतो. तर या खेळात विविध प्रकारचे पुरस्कार प्राप्त असलेले द्रोणाचार्य पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, महाराष्ट्रातील खेळ प्रकारातील सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे शिवछत्रपती पुरस्कार या ठिकाणी धुळे जिल्ह्याचे सचिव राहुल बर्वे यांच्या माध्यमातून मिळाले असून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी वुशू खेळ हा स्पर्धा या या ठिकाणी घेतल्या जात असतात. तर ज्यात प्रामुख्याने वुशू खेळाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे या खेळात दहावी आणि बारावीमध्ये क्रीडा खेळाचे ग्रेस गुण देखील मिळत असतात. तसेच सरकारी नो नोकरीत जाण्यासाठी पाच टक्के आरक्षण देखील मिळत असते. त्यामुळे अशा या खेळामध्ये धुळे जिल्हा सचिव राहुल बर्वे सर यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनात खेळाडूंनी सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम संघ, द्वितीय संघ व विविध प्रकारचे पदके देखील प्राप्त करून राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर देखील धुळ्याचे नाव या ठिकाणी लौकिक केले आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सदर या स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे पार पडल्या.
चांगला खेळ आहे. नेमका हा खेळ पाच टक्के आरक्षणाला आहे आणि जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र शासनामध्ये पाच टक्के नोकरीची समांतर आरक्षणाची संधी आहे. त्याच्यामुळे हा खेळ खूप चांगल्या रीतीने वाढत आहे, हे बघून आनंद वाटतो. आणि सर्वप्रथम धन्यवाद राहुल सर. गर्दी बघून, पॅरेंट्सचा सपोर्ट बघून पण वाटत आहे की क्रिकेट व्यतिरिक्त दुसरा खेळ वाढत आहे आणि धुळे जिल्ह्यामध्ये वुशूची लोकप्रियता बघता खूप चांगलं वाटतंय. त्याच्यामुळे आपण राहुल सरांनी मागणी केल्यानुसार शालेय गेममध्ये विभाग स्पर्धाच्या वुशूच्या आयोजनासाठी आपण मागणी केली आहे नाशिक विभाग स्तर वुशूची. आणि पंच पण खूप क्वालिफाईड दिसत आहे. नॅशनल रेफरी आणि पंच परीक्षा घेतलेले खूप सारे पंच आहे इथं अवेलेबल, त्याच्यामुळे खूप चांगलं आहे.
असोसिएशन ऑफ धुळे जिल्हा या आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित आपले तालुक्याचे क्रीडा बर्वे सर, उपस्थित मान्यवर, विविध गावातून शहरातून आलेले सर्व खेळाडू, त्यांचे पालक आणि सर्व क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, आपण फक्त असा विचार करतो की अभ्यासाने आणि पुस्तकानेच आपलं जीवन घडतं, तसं नाही. जर अभ्यास आणि पुस्तक आणि खेळ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. खेळामुळे माणसाचं मानसिक स्वास्थ्य, शारीरिक, भावनिक स्वास्थ्य त्या ठिकाणी चांगलं होतं. जर खेळलोच नाहीत आपण तर आपली क्षमता वाढणार नाही. आणि आपण जेव्हा खेळतो, थकतो, दमतो, पुन्हा आपण जर कामाला आपली आवश्यकता असेल तर आपण नेहमीच व्यायाम करूया. आणि जर आपण व्यायाम केला तर आपली कार्यक्षमता वाढेल, अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल आणि आपल्याला चांगलं यश मिळू शकतं. खेळाचं महत्व कुठे नाही. आज ऑलिम्पिक बघतो, राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय स्पर्धा असतात. तर राष्ट्रीय स्तरावर जे खेळ खेळाडू खेळतात, राज्य स्तरावर जे खेळाडू खेळतात, त्यांच्यासाठी नोकरीच्या ठिकाणी, शिक्षणाच्या ठिकाणी, विविध ठिकाणी त्यासाठी आरक्षण असतं. आता साधी गोष्ट आहे, नोकरीची गोष्ट गोष्ट फार लांबची वाटते मला, पण नुसतं तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल अकरावीला, अकरावीला जर प्रवेश घ्यायचा असेल तर स्पोर्ट्स कोटा असतो. आणि स्पोर्ट्स कोट्यातून माझ्या शाळेचं, माझ्याच कॉलेजचं उदाहरण देईल मी साहेब, की काही मुलांना मार्क्स कमी होते, पण त्यांनी स्पोर्ट्स कोट्यातून त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन मिळाले. ते दोन विद्यार्थी या ठिकाणी हजर सुद्धा आहेत की त्यांना स्पोर्ट्स कोट्यातून त्या ठिकाणी प्रवेश मिळाला. म्हणजे खेळामुळे आपल्याला फक्त शारीरिक तंदुरुस्ती मिळत नाही, तर आपल्याला नोकरीच्या ठिकाणी सुद्धा, शिक्षणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळत असते. आणि जर आपण खेळ खेळलो, sound body in sound sound mind in sound body असं म्हटलं जातं की मन तंदुरुस्त, शरीर तंदुरुस्त असेल तर मन तंदुरुस्त राहील आणि मन तंदुरुस्त तर आपण सर्व ठिकाणी त्या ठिकाणी न्याय देऊ शकतो. तर आज फक्त गवगवा एखाद्या खेळाचा होतो, परंतु वुशूसारखा खेळ की आज आपल्या आत्मसंरक्षण, स्वतःच्या संरक्षणासाठी आपल्याला वुशूसारख्या खेळाची फार मदत होईल.
सरांनी सांगितलं की काही खेळाला जास्त व्हॅल्यू दिला जातो, परंतु आज आपलं जर वातावरण बघितलं, इथली गर्दी बघितली, विद्यार्थ्यांचा सहभाग बघितला आणि मी तर खरं पालकांना जास्त धन्यवाद देईल की वुशू सारख्या खेळामध्ये तुम्ही सर्व पालक आपल्या मुलांना मुलींना त्या ठिकाणी सपोर्ट करतात. मी तुमचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्ही आता टीव्हीवर जाहिराती बघतात, टीव्हीवर ज्या जाहिराती बघतात त्या कोणाच्या असतात? जास्त करून त्या खेळाडूंच्या असतात. आपण विनिता फोगट, बबिता फोगट, कर्णम मल्लेश्वरी, दिव्या, सानिया मिर्झा यांचं जर आपण क्षेत्र बघितलं, यांच्यामध्ये कोणी क्रिकेटपटू नाही. मी ज्यांची नावं घेतली त्यांच्यापैकी कोणी क्रिकेटपटू नाही. क्रिकेटमध्ये दुसरे लोक आहेत, परंतु जास्तीत जास्त जाहिराती कोणाच्या असतात? या क्रीडापटूंच्या माध्यमातून येतात. आणि आपण अशी आशा करूया की तुमच्यामधूनच काही क्रीडापटू या ठिकाणी तयार होतील आणि ते टीव्हीवर, चित्रपटामध्ये कुठेतरी जाहिरातीसाठी झळकतील. मी या निमित्ताने मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, माझा सन्मान केला आणि माझे क्रीडा शिक्षक तिघ भूषण बागुल सर, समाधान बांबडे सर, राहुल बांबडे सर या ठिकाणी यांनी मला संधी दिली, क्रीडा असोसिएशनने मला संधी दिली. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टोटल सर्व त्याच्यातले प्रकार आहेत. या खेळामध्ये विविध प्रकारचे पुरस्कारही आपल्या मार्गदर्शकांना आणि खेळाडूंना प्राप्त झाले, जसे द्रोणाचार्य पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, महाराष्ट्रातील खेळ प्रकारातील सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे शिवछत्रपती पुरस्कार. हे सर्व पुरस्कार आपल्या वुशू खेळाच्या मार्ग मार्गदर्शक आणि खेळाडूंना प्राप्त झालेले. वुशू खेळाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे या खेळात दहावी आणि बारावीमध्ये क्रीडा खेळाचे ग्रेस गुणही मिळतात, तसेच सरकारी नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणही मिळते. या खेळामध्ये आपल्या सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियरच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम संघ, द्वितीय संघ व विविध प्रकारचे पदके प्राप्त करून राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर धुळे जिल्ह्याचे नाव लौकिक केले.